नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय ग्रामसेवक भरतीचे झालेले पेपर्स. अभ्यास कट्टा ॲपवर आपण या ठिकाणी हे पेपर्स बघतो आहे. यापूर्वी 25 सेशन आपले झालेले आहेत. 25 विविध जिल्हा परिषदांचे पेपर आपण बघितलेले आहे. त्यामध्ये मग काही कृषी घटकावर असतील, काही पंचायत राज संदर्भातले असतील, तांत्रिक प्रश्न जे की 80 गुणांसाठी तुम्हाला येणार आहे ते आपण या ठिकाणी बघतो आहे. काही लाईव्ह सेशन घेतोय, काही रेकॉर्डेड सेशन घेतो आहे. मात्र डेली या ठिकाणी तुमच्यासाठी आपण 2 ते 3 व्हिडिओ लेक्चर्स, त्यामध्ये काही PYQचे आहे, काही बेसिकचे आहे, काही MCQचे आहे, ते अपलोड करतो आहोत तुमच्या विजयी भव बॅचमध्ये. कोळंबी उत्पादनामध्ये भारत जगात किती आहे बघा, पहिला, दुसरा, तिसरा, सहावा कोळंबीचं उत्पादन आहे, त्यामध्ये भारत जगात पहिला आहे. आता दुधातील पाण्याची भेसळ बघायची आहे तर कशाचा वापर आम्ही करतो बघा. आपलं जे बेसिकचे सेशन झाले ना, दुग्ध व्यवसाय नावाचा एक टॉपिकच मी घेतला, त्यामध्ये मी यावर चर्चा केली. लॅक्टोमीटर, टेन्शिओमीटर, लायसीमीटर, मिल्क मीटर काय आहे, भेसळ पाण्याची लॅक्टोमीटरचा वापर आम्ही करतो आहे. करडईची जात कोणती आहे बघा, प्रश्न भारी आहे. करडईची जात तुम्हाला विचारलेली आहे, गिरिजा, सीना, लक्ष्मी, भीमा. करडई म्हणजे आलेला प्रश्न आहे, PYQ म्हणतोय आपण त्याला. करडईच्या जातीवर या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारलाय आणि ती जात आहे भीमा, करडईची जात. तर आपण तेलबिया जे बघितल्या त्यामध्ये हा मुद्दा आपण कव्हर केलेला आहे. भारतातील प्रमुख बटाटा केंद्र कुठे आहे? शिमला, दिल्ली, श्रीनगर, अमृतसर. बटाटा केंद्र भारतामधलं जे शिमल्याला आहे. रोगोर, मॅलॅथिऑन, कार्बोफ्युरॉन हे काय आहेत? बुरशीनाशक, कीटकनाशक, उंदीरनाशक. बघा प्रश्न भारी आहे. रोगोर, मलिथिऑन, कार्बोफ्युरॉन काय आहेत? प्रश्न भारी आहे. ही कीटकनाशक आहेत. रोगोर, मलॅथिऑन, कार्बोफ्युरॉन. पुढे जातो आपण Indian Institute of Horticultural Research आपण ज्याला म्हणतोय ते कुठे आहे बघा. हॉर्टिकल्चरल रिसर्च बँगलोर, नवी दिल्ली, कोलकाता, पंतनगर. हॉर्टिकल्चरल रिसर्च त्याच्या संदर्भातली इन्स्टिट्यूट जी बँगलोरमध्ये आहे. ठिबक सिंचन पद्धतीमध्ये पाण्याची बचत टिंबटिंब टक्के होते आहे. 20 ते 30, 30 ते 40, 50 ते 60, 70. दोन गोष्टी आहे. ठिबक सिंचन म्हटलं एक पाण्याची बचत किती होते आहे आणि दुसरं उत्पादन किती वाढते. पाण्याची बचत ही 50 ते 60% होते व उत्पन्न किती वाढतंय ते मला सांगायचं आहे. कृषी सेवा केंद्र सुरू करायचं आहे, परवाना कोणाकडून घ्यावा लागतो? तुम्ही गावागावात बघतात, खेडेगावामध्ये कृषी सेवा केंद्र असतात. जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी, जिल्हाधिकारी, झेडपीचे मुख्य कार्यकारी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी. प्रश्न भारी आहे. परवाना कोणाकडून घ्यायचा आहे? जिल्हा परिषदेच्या कृषी विकास अधिकाऱ्यांकडून घ्यायचा आहे.
पुढे जातोय आपण. स्थानिक स्वराज्य संस्था या विषयाचा भारतीय घटनेतील कोणत्या परिशिष्टामध्ये समावेश करण्यात आलेला आहे? बघा, स्थानिक स्वराज्य संस्था परिशिष्टामधलं कोणतं, हे कोणतं परिशिष्ट आहे राज्यघटनेतलं? 7वं, 8वं, 11वं, 12वं, 5वं, 6वं, 10वं. आता याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य म्हणजे याच्यामध्ये एक नागरी आहेत आणि दुसऱ्या ग्रामीण आहे, अशा दोन त्या ठिकाणच्या त्या संस्था आहे. ग्रामीण संदर्भातली ती घटनादुरुस्ती 73वी आहे, नागरीची 74वी आहे आणि मग ती ग्रामीणचं 11वं परिशिष्ट आहे आणि नागरीचं 12वं आहे. पंचायत राजचा हा प्रश्न आहे, येऊ शकतो, माहित असावा. ग्रामपंचायत स्तरावरची विवाह नोंदणी कोण करत आहे? विवाह नोंदणी अधिकारी किंवा जन्म मृत्यू नोंदणी अधिकारी किंवा बाल विवाह रोखण्यासाठीचा अधिकारी आपण ज्याला म्हणतो तो या ठिकाणी आहे. फक्त नोंदणी नाहीये, बालविवाह रोखायचे आहे. तलाठी, ग्रामसेवक, कोतवाल, सरपंच, तर ते ग्रामसेवकाचं काम आहे. स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात कोणत्या दिवशी करण्यात आली? 2003, 14, 13, 8. स्वच्छ भारत अभियान. बघा, 11 नंबरचा प्रश्न आहे. 2 ऑक्टोबर 2014 पासून स्वच्छ भारत अभियान सुरू होत आहे. गावामध्ये रोजगार हमीबाबत कोणत्या योजनेमध्ये तरतूद आहे असा प्रश्न आहे. बघा, रेगा आपण ज्याला म्हणतो आहे किंवा EIO संग्राम रोजगार हमी, त्याला मनरेगा म्हटलं गेलं, मनरेगा किंवा MREGS, Mahatma Gandhi रोजगार गॅरंटी स्कीम ज्याला आपण म्हणतो आहे, ती त्या ठिकाणी आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणाल आम्हाला ग्रामसेवक भरतीचा अभ्यास करायचा आहे, सगळं स्टडी मटेरियल पाहिजे आहे, ॲपचं नाव काय? तर अभ्यास कट्टा नावाचं ॲप तुमच्यासाठी आहे. ग्रामसेवकची विजयी भव बॅच या ठिकाणी आहे, जी फास्ट ट्रॅक बॅच आहे. ग्रामसेवकच्या टेस्ट तुमच्यासाठी आहे, 10 टेस्ट आहेत, इतर सब्जेक्ट टेस्ट आहेत. कृषीचे तांत्रिक घटक त्याची एक स्पेशल बॅच तुमच्यासाठी या ठिकाणी आहे अभ्यास कट्टा ॲपवर. नवीन बॅचेसला तुम्हाला प्रवेश घेता येणार आहे या ठिकाणी जाऊन. आता खालीलपैकी बुलढाणा जिल्हा परिषदेचं अधिकृत संकेतस्थळ कोणतं आहे? बुलढाणा NIC Maharashtra, Buldhana ZP, Buldhana, Buldhana ZP. बघा, आता तुम्हाला भविष्यात सुद्धा वेगवेगळ्या झडप्यांच्या वेबसाईट्स माहित असल्या पाहिजे. तुम्ही ज्या जिल्ह्याचा पेपर देतायत ना, आता हे बुलढाणा झडपीचा पेपर आहे हा, मग इथे ZP Buldhana.maharashtra.gov.in फसवणार आहे हा प्रश्न. काही वाटेल NIC असू शकतं, काही वाटेल बुलढाणा झडपी, म्हणजे लहान लहान गोष्टी आहे. आम्हाला जे विचारलं जातं, आम्हाला संकेतस्थळ विचारलं गेलंय. तुम्ही ज्या झडपीचा अभ्यास करतायत ते एकदा बघा ना जाऊन, त्या झडपीचं नाव टाका ना. तुम्ही नांदेड झडपी करताय, नांदेड झडपी टाका, सर्च करा गुगलला, तुम्हाला अधिकृत वेबसाईट कोणत्या नावाने भेटते आणि ठेवा लिहून. हे तर करावं लागेल तुम्हाला, हे जाणून बुजून करावं लागेल. तुम्ही म्हटले की नाही नाही असं जमून जाईल, टोले मारून, टोले मारून होत नसतं. कोणत्या समितीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी हे पदसिद्ध सदस्य असतात झडपीच्या? अर्थ, बांधकाम, समाज कल्याण, स्वच्छता, पाणी पुरवठा.
सीईओ आहे जी पदसिद्ध सदस्य आहे कोणत्या समितीमध्ये? मित्रांनो, स्वच्छता व पाणी पुरवठा समितीमध्ये सीईओ पदसिद्ध सदस्य आहे. पंचायत राज व्यवस्थेला ग्राम स्वराज्य हे नाव कोण देते? नेहरू, गांधी, कोणती गांधी? महात्मा गांधी, राजीव गांधी, सरदार पटेल. 15 नंबरचा प्रश्न आहे, ग्राम स्वराज्य पंचायत राज व्यवस्थेला कोण म्हणते? महात्मा गांधी या ठिकाणी हे नाव देत आहेत. भारतातलं पहिलं निर्मल राज्य कोणतं? महाराष्ट्र, केरळ, ओडिशा, सिक्कीम. बघा, 16 नंबरचा प्रश्न आहे. भारतातलं पहिलं निर्मल राज्य जे आहे ते सिक्कीम आहे. पुढे जातोय आपण. ग्रामपंचायत आपला अर्थसंकल्प मंजुरीसाठी कोणाकडे पाठवतो? पंचायत समिती, ग्रामसेवक, जिल्हा परिषद, स्थायी समिती. ग्रामपंचायत मंजुरीसाठी कोणाकडे पाठवते? प्रश्न तो आहे. आणि मित्रांनो, पंचायत समितीला ते अधिकारी, कारण ग्रामपंचायतीचे वर कोण आहे? पंचायत समिती. तिच्यावर झेडपी, झेडपीच्या वर विभागीय आयुक्त कार्यालय म्हणूया आपण. नंतर पुढे ते राज्य सरकारकडे जाते, ग्रामविकास विभागाकडे. धुळ्यामधला जो शिरपूर पॅटर्न आहे तो कशासाठी आहे? वन, दुग्ध, फलोत्पादन, जलसंधारण. आणि या शिरपूर पॅटर्न साठीची जी व्यक्ती प्रसिद्ध आहे तिचं नाव माहिती आहे? ते माहित असावं. जलसंधारणा संदर्भातला हा शिरपूर पॅटर्न आहे धुळे जिल्ह्यातला. मलाला दिन, ज्याला आम्ही शौर्य दिन म्हणतो आहे, हा कोणता दिवस पाळण्याची संयुक्त राष्ट्रसंघाने घोषणा केलेली आहे? 10 December, 10 November, 10 October, 10 September. Malala दिवस, शौर्य दिन 10 नोव्हेंबर ही घोषणा आहे. तो खरं चालू घडामोडीचा हा प्रश्न आहे असं आपण म्हणूया. सध्या जे चर्चेत आहेत त्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. ग्रामसेवकाचे कार्य कोणते नाही असं म्हटलंय. विवाहाचं रजिस्टर सांभाळणे, पंचायत समितीला दरमहा अहवाल देणे, ग्रामपंचायतीचा हिशोब ठेवणे, ग्रामस्थांकडून जमीन महसूल गोळा. लगेच तुम्हाला क्लिक झाला पाहिजे की हे असू शकत नाही. बघा, विवाह नोंदणी अधिकारी म्हणजे रजिस्टर सांभाळावं लागेल, अहवाल द्यायचा पंचायत समितीला काय चाललंय ग्रामपंचायतमध्ये, ग्रामपंचायतीचा हिशोब ठेवणं तरी मुख्य कामच आहे. जमीन महसुलाचं काम कोण करतंय? तलाठी नावाचा एक महत्वाचा व्यक्ती त्या ठिकाणचा राज्य शासनाचा कर्मचारी करतो आहे. ग्रामसभेमध्ये कोणते सभासद असतात म्हटले बघा, गावाचे नागरिक, खेड्यातील निवडलेले सभासद, गावातील सुशिक्षित व्यक्ती, गावातील प्रौढ मतदानाचा अधिकार असणारे व्यक्ती. ग्रामसभेमध्ये कोण आहे सभासद? प्रश्न भारी आहे. गावातल्या प्रौढ व्यक्ती आहेत ज्यांना मतदानाचा अधिकार आहे, त्या व्यक्ती ग्रामसभेच्या सभासद म्हणून निवडल्या जातात. सर्वाधिक वेलदोड्याचे उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते आहे? महाराष्ट्र, कर्नाटक, आसाम, केरळ. वेलदोडे नावाचा हा घटक जो आहे त्याला आपण मसाल्याचा पदार्थ म्हणूया, तो कर्नाटकमध्ये. पंचायत राजचा मुख्य उद्देश काय आहे? कशासाठी आलंय पंचायत राज? सत्तेचं विकेंद्रीकरण, लोकशिक्षण, प्रशासनामध्ये लोकांचा सहभाग, वरीलपैकी सर्व. बघा, पंचायत राजमधून एकतर सत्तेचं विकेंद्रीकरण झालं, दुसरं लोकशिक्षणही मिळालं, तिसरं प्रशासनामध्ये लोकांचा सहभागही वाढला. ते टार्गेट होते आणि ते सक्सेस होत आहेत.
वरील सर्व. मित्रांनो, ग्रामसेवक भरती तुम्हाला द्यायची आहे, तुम्हाला नोट्स पाहिजे आहेत, टेस्ट पेपर्स पाहिजे आहेत, ज्यामध्ये गणित बुद्धिमत्तेचे पेपर आहेत, इंग्लिशचे आहेत, मराठीचे आहे, जीकेचे आहे, पेपर सुद्धा आहे आणि टेस्ट त्याचे नोट्स सुद्धा आहेत. त्याच्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तांत्रिक, जे आपण कृषीच्या नोट्स म्हणतो आहे, कृषीच्या टेस्ट सिरीज म्हणतो आहे, त्याही तुम्हाला भेटणार आहे फक्त 299 रुपयामध्ये. हा नंबर आहे, फोनपे, गुगल पे, पेटीएम या नंबरवर तुम्हाला करता येईल आणि त्या ठिकाणी जाऊन व्हॉट्सअपलाही मिळवता येईल मटेरियल. दुसरं आहे अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन. हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. या ॲपचा लोगो या ठिकाणी आहे. ॲप डाउनलोड करून त्या ठिकाणी तुम्हाला अभ्यास करता येणार आहे. मका या पिकाचं मूळ स्थान कोणतं? बघा, मका कुठून आलं नेमकं हे पीक? अमेरिका, पाकिस्तान, जपान यापैकी नाही. 63 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मका हे पीक नेमकं याचं उगमस्थान कोणतं असा प्रश्न आहे आणि अमेरिकेतून मका नावाचं हे पीक आलेलं आहे. तंबाखूचं हेक्टरी बी तंबाखूला किती लागतं? म्हणजे तुम्ही तंबाखूची लागवड करता आहे 200 ग्रॅम, 1 किलो, 2 किलो, 3 किलो. हेक्टरी म्हटले म्हणजे जवळपास 2.5 एकर एवढं ते क्षेत्र आहे. आणि मित्रांनो, फक्त 200 ग्रॅम मध्ये सगळं तुमचं 2.5 एकर एवढं लागवड त्या ठिकाणी होत असते. मेंढीची लॉंग लोकर देणारी जात कोणती? लॉंग लोकर म्हणतो आपण त्याला. मेरिना, लिंकन, बन्नूर, डॉर्सेट. बघा, मेंढीची लॉंग लोकर देणारी जात जी आहे ती लिंकन आहे. आता दुधाचा जो सामू असतो तो साधारणपणे किती असतो असा प्रश्न आहे. 2 ते 3, 3 ते 4, 5, 5.5 ते 6.5, 6.5 म्हणजे 6.2 ते 6.6. बघा, दुधाचा सामू एक जनरली किती असतो तर 6.2 ते 6.6 असतो. अमोनिया सल्फेटचा खत प्रकार कोणता आहे? बघा, अमोनिया सल्फेट कोणत्या प्रकारचं खत आहे? नत्रयुक्त, स्फुरदयुक्त, पालाशयुक्त यापैकी नाही. अमोनिया सल्फेट कोणत्या प्रकारचं खत आहे? हे नत्रयुक्त खत आहे. पुढे पाणलोट विकास योजनेमध्ये कोणत्या योजना येतात? बघा, पाणलोट विकास, वृक्ष लागवड, कुरण विकास, ए आणि बी यापैकी नाही. आता पाणलोट विकासामध्ये एकतर वृक्षाची लागवड तेही येत आहे, कुरणाचा विकास तेही येत आहे. ए आणि बी या ठिकाणी लक्षात ठेवा. तर माशामध्ये कोणतं जीवनसत्व असतं? तुम्ही मासे खातायत, वेगवेगळ्या पद्धतीचे मासे आपण बघतो, वेगवेगळ्या जातीचे मासे बघतो. ब, क, अ आणि ड यापैकी नाही. एक सोपं आपल्याला माहित असतं, मासे म्हटलं की ड तर आहेच, त्यासोबत येतं ए, ए आणि डी ज्याला म्हणतोय आपण ते. नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड. बघा, नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डची स्थापना कुठे होते? NDDB कोठे? हा एक प्रश्न आहे माझा. मी तुम्हाला दोन्ही गोष्टी सांगितल्या, एक डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड आहे आणि दुसरी एक संस्था आहे. दोन सारखे थोडेसे नावामध्ये थोडं साधर्म्य आहे, थोडा फरक आहे. आणखी एक संस्था आहे आणि इथून तर ती दुधाचा महापूर योजना सुरू झाली 1965ला. हे NDDB आलंय, पुढे मग वर्गीस कुरियन वगैरे ते सगळं.
राष्ट्रीय सागर विज्ञान संस्था कुठे? 71 नंबरचा प्रश्न आहे. मुंबई, कोची, गोवा, दापोली. सागर विज्ञान संस्था जी गोव्याला आहे. राष्ट्रीय सागर विज्ञान संस्था जी गोव्याला आहे, माहीत असली पाहिजे. वनस्पतीची लागवड, ही वनस्पतीची जी वाढ आहे कुठे दिसते? मुख्यत्वे मूळ, खोड, मुळे, पाने, खोड, पाने, पाने, फुले. बघा 72 नंबरचा प्रश्न आहे. वनस्पतीची वाढ जी होती ना ती मुळाच्या भागात होती आणि खोडाच्या भागात होती. मूळ वाढतायत, खोड वाढतायत. धान्य टिकविण्यासाठी काय करून साठवले जातात? तुम्हाला धान्य टिकवायचे, धान्यावरचे फुलपट काढायचे, धान्य पूर्णपणे वाळवायचे, किडीपासून संरक्षणासाठी रसायने वापरायची, वरीलपैकी सर्व धान्य टिकविण्यासाठी. बघा, एकतर धान्यावरचं फुलपट काढायचंय, तसे साठवायचे, धान्य पूर्णपणे वाळवून साठवायचंय, किडीपासून संरक्षणासाठी रसायने वापरून साठवायचंय, वरील सर्व. धान्य टिकवण्यासाठी फुलपट काढणे असेल, वाळवणे असेल, रसायन वापरायचे असेल, वेगवेगळे प्रकार आपण वापरतो. वाळवले म्हणजे तरी सुद्धा ते जास्त काळ टिकतंय. रसायने वापरले, फुलपट काढले. जंतू रानटी तसेच पाळीव प्राण्यामध्ये रोग संक्रमित करतात. कोणते? रेबीज, कांजिण्या, क्षय, हेपॅटिटस. रोगांचं संक्रमण कोणत्या जंतूमुळे होतंय पाळीव प्राण्यांमध्ये आणि रानटी प्राण्यांमध्ये सुद्धा? मित्रांनो, रेबीज नावाचा तो जंतू आहे. पानाच्या कशामधून बाष्पोत्सर्जन होते? रक्षक पेशी, पर्णरंध्रे, अपितोची होती, संवहनी होती. बाष्पोत्सर्जन म्हणजे पानामधलं जे पाणी आहे ना ते निघून जात आहे. कुठून निघून जाते? पर्णरंध्रे, आपण जे पानाचा भाग असतो ना, लहान लहान त्याला छिद्रच असतात पानाला. आपण जसं आपल्या मानवी शरीरातून जसा घाम निघतो तसं तिथे धर्मग्रंथी म्हणतो आपण त्याला, तसे त्या ठिकाणी त्या पर्णरंध्रांचा वापर तिथे होतोय. ओझोन वायू जो आहे सूर्यापासून येणारे कोणते किरण शोषून घेतो? इन्फ्रारेड, अल्ट्राव्हायोलेट, कॉस्मिक यापैकी नाही. सूर्यापासून येणारे कोणते किरण? बघा, काही जण कन्फ्युज होतात पण नाही जमणार. अल्ट्रा व्हायोलेट किरण, याला मराठीत काय म्हणतो आपण? अतिनील किरण म्हणतो आपण त्याला. म्हणजे तुम्हाला उद्या मराठीतला शब्द विचारला तर तोही तुम्हाला सांगता आला पाहिजे, अतिनील. जमिनीची सुपीकता वाढवायची आहे, कोणती पीक पद्धती वापरली? सुपीकता वाढवायची, एक पीक वरच्यावर घ्यायचंय, मिश्र पीक घ्यायचंय, आळीपाळीने काढलेली पिकं घ्यायची. 77 नंबरचा प्रश्न आहे. एकच पीक घेतलं सुपीकता कमी होणार आहे. मग इथे मिश्र पीक पद्धती आहे, आळीपाळीने काढलेली पीक पद्धती आहे. बी आणि सी या ठिकाणी लक्षात ठेवा. जमिनीची सुपीकता वाढवायची आहे. भारतातील एकूण पशुधनाचे किती टक्के जनावर महाराष्ट्रात आहे? 5, 7.5, 10, 15. बघा, पशुधन एकूण त्याच्या किती टक्के जनावर महाराष्ट्रात आहे असा प्रश्न तुमच्या समोर या ठिकाणी आहे. आणि मित्रांनो, जवळपास 7.5% जनावर महाराष्ट्रात आहे. शेळीच्या लोकरीला मोहेर असं म्हणतात. कोणते? अंगोरा, जमनापारी, सानेन, ब्लॅक बंगाल. मोहेर असं म्हटलं तिची लोकरी त्या शेळीची, तिला मोहेर म्हणतो आम्ही. कोणत्या? अंगोरा जातीची जी शेळी आहे तिच्या लोकरीला मोहेर असं म्हटलं जातं.
मित्रांनो, अभ्यास कट्टा ॲप आहे महाराष्ट्रातलं एक टॉपचं ॲप्लिकेशन, तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. ज्या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरतीचा सुद्धा नवीन कोर्स आपण आणलाय चालणी परीक्षेचा. आरोग्य सेवक आरोग्य सेविकेची fast track batch, Vijayashree batch, तिथे तुम्हाला प्रवेश घेता येईल. ग्रामसेवकची विजयी भव बॅच, जी की महाराष्ट्रामध्ये ग्रामसेवकसाठी मला वाटतं सर्वात बेस्ट बॅच आहे. कृषी सेवकची फास्ट ट्रॅक बॅच आहे, पोलीस भरतीची स्पेशल बॅच, तलाठीची संपूर्ण बॅच, सरळ सेवा सुपर बॅच आणि उत्पादन शुल्काची बॅच. आणि सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात कमी शुल्कामध्ये सगळ्यात जास्त स्टडी मटेरियल आपण तुम्हाला देतो. या ठिकाणी तुम्ही तुलना करा कोणत्याही ॲप सोबत, सगळ्यात जास्त लाईव्ह सेशन, सर्वात जास्त रेकॉर्डेड सेशन या ठिकाणी तुम्हाला भेटत आहे. चला तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.